बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हा ढवळून निघाला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांच्या अडचणी या वाढताना दिसत आहेत. सरकारी वकिलांनी त्यांची मालमत्ता जप्त करण्याची मागणी करण्याचा अर्ज बीडच्या विशेष मोक्का न्यायालयामध्ये दाखल केला आहे. आज यावर कोर्टाकडून महत्त्वपूर्ण निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सध्या सर्वांचंच लक्ष या प्रकरणाकडे लागलंय. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही दिवसांपूर्वी एक ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये त्यांनी वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादी Congress चे आमदार धनंजय मुंडे यांच्यात असलेल्या जमिनीच्या भागीदारीचे काही कागदपत्र पोस्ट केले होते. त्यामुळे जर आता न्यायालयानं वाल्मिक कराडच्या इतर संपत्तीसह या एकत्रित मालमत्तेवरही जप्तीचे आदेश दिले आहेत, तर धनंजय मुंडे यांना मोठा दणका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या जप्तीमुळे त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान ठरू शकतं. या शक्यतेमुळे बीडच्या राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क हे वर्तवले जात आहेत. त्यामुळे या चर्चांनाही उधाण आले. संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करताना पोलिसांनी वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. या कायद्यानुसार गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद आहे, जेणेकरून गुन्हेगारी कृत्यांना आळा घालता येईल. सरकारी पक्षाचा अर्ज या तरतुदीवर आधारित आहे. जर न्यायालयानं सरकारी वकिलांचा अर्ज मान्य केला तर वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारावर आर्थिक निर्बंध येण्याची शक्यता आहे.